नमस्कार मित्रांनो, आता मी काय दाखवायला लागली तुम्हाला सांगते बघा. एकदम स्वच्छपैकी असं मस्तपैकी घर आम्ही धुवून काढले बघा, एकदम भारी असं वाटायला लागले. आणि ताई म्हणल्या होत्या ती घर तुला मी सजवून देईन, व्यवस्थित करून देईन. मग त्यामागचं काय उद्देश आहे माहिती आहे का? ही जुनी घर आहे ती, ही चिखलाचं घर आहे, म्हणजे ती भिंती चिखलाच्या आहेत त्या, त्यामुळं ती तशा म्हणल्या होत्या. काय होतंय, मळवाद असल्यामुळं फरशा येत्या, ते गळतंय पाणी, मग ती गळल्यामुळं फरशीवर हाय असं पाणी राहतंय, मग ती गळल्यामुळं हायच की आता घरात वावरतं माणूस, त्यामुळं जी ही होतं या घरं भिजती ती, त्यामुळं आमचं नियोजन वेगळं आहे. नियोजन काय आहे ते आपण जी फरशी आहे त्या, आता तुम्हाला ती अंधार असल्यामुळं दिसायच्या नाही त्या, पण त्या आतमध्ये ज्या पांढऱ्या पांढऱ्या कलरच्या ज्या फरशा आहेत त्या ती काढून त्याच्यावर आपण पत्रं टाकणार आहे. एवढं भारी वाटायला लागले, सगळं स्वच्छ निर्मळ झाले. आता देवाला जायचं आहे आज संध्याकाळी 12च्या नंतर आम्ही हलणार आहे इथनं. तुम्हाला ते तर मी दाखवीनच. एकदम भारी वाटायला लागले बघा, फ्रेश फ्रेश सगळं एकदम भारी टकाटकमध्ये, काय नाही आता टेन्शन, सगळं व्यवस्थित घट घालायचं आहे. स्वच्छता ती एकदम मस्तपैकी झाली आहे. आणि कसं आहे माहीत आहे का, आता लय दमले मी, कारण एवढं काम झाले ना, सकाळपासून भरपूर कामं केली, तळ्याला जाऊन मोठी कपडे ती धुतली ती, त्यामुळं जरा बराचसा थकवा आला आहे. आणि त्यात काय झालं, ताईकडं पण मी गेलती, तुम्हाला मी दाखवलं, एवढं वजं खाली डोक्यावरचं झाले आणि वाटतंय ना, एवढं भारी वाटायला लागलं या. त्यांच्यासंग बोलली, त्या पण थोडा मनात हाय राग, पण आता नाही. त्यांनी सगळं बोलून दाखवलं, माझ्याकडून जे त्यांनी वचन घेतलं, त्या म्हणल्या तुळजाभवानीला साक्षी मानून तू जी ही करणार, जे आता तू कुणाचं ऐकून वाईट ती कुणाचं घर फोडू नको, आपल्या नाजूक भिंती असते त्या लोकाला माहीत नसतं, आपल्यावर डिपेंड असतं. ते आता मला सगळं कळलं आहे जेव्हा ताईनं एवढं व्यवस्थित सांगितलं. आता मी ही चूक पण करणार नाही म्हणून त्यांना व्यवस्थित मी सांगितलं या. त्यातनं त्यांचं एक मला वाईट वाटलं बरं का. कसं आहे माहीत आहे का, मी काय म्हणते, मला एकच मुलगी आहे, माझ्या एवढं लक्षात पण आलं नाही त्या टायमिंगला की ताईला असं वाटतंय, पण मी म्हणते आणि मी काय खोटं बोलत नाही, आणि किंवा मी पण असं माझं गुण लपवून ठेवत नाही. कारण काय झालं होतं माहीत आहे का, ज्यावेळेस मला कोण विचारतं की तुला किती लेकरं आहे ती, आता कोण पण विचारतं की हो, एकदम बाहेरचं असू द्या, जे आपल्याला बघितलं नसणारं किंवा कोण तर नातेवाईक आलेलं ती विचारतं ना तुला किती मुलं बाळं येतील, कोण पण विचारतं. मग मी सांगत असते मला एक मुलगी आहे म्हणून. आता ती खरंच चुकीचं आहे बरं का, म्हणजे त्यांचं काय मत होतं आहे, ती माझी काय आणि तुझी काय, लेकरं एकच सारखी आहे ती, तू म्हणाय पाहिजे होतं मुलगी असून ती मला दोन पोरं आहे ती. आता इथनं पुढं मी कधीच ती तसं म्हणणार नाही बरं का. खरंच मला ती दोन पण आहे, ती ताई पण आहे.
खरंच जरा खरंच म्हणजे खरंच आता एवढं डोक्यावर ताण देऊन असं एवढं वाटायला लागले की कुठं तर मी चुकतच होती, खरंच चुकत होती. ज्यावेळेस एवढा प्रसंग घडला, ज्यावेळेस मी ताईला माफी मागायला गेली, त्यावेळेस ताईनं मला सांगितलं की तू एवढ्या अगोदर एवढी चुकत होती. ज्यावेळेस त्यांनी खरंच नाही भरपूर केलं आहे त्यांनी माझ्यासाठी. आता ती मी आता म्हणायला लागली कसं काय, कारण तिने जेव्हा माझ्या चुका माझ्या लक्षात आणून दिल्या त्यावेळेस मला कळायला लागलं तिने खरंच माझ्यासाठी काहीतरी केलं. तर आज घर व्यवस्थित चकाचक केलं आहे, आवाज घुमायला लागला, एकदम भारी वाटायला लागले. काय नाही बघा, आता एवढं सगळं झालं ना, घटाला पण व्यवस्थित सगळं. आता उद्याच्या म्हणजे रात्रीच जाऊन व्यवस्थित परडीचा जे आपण काय तिथं भोपी असतील, ताईनं मला समजून सांगितलंय जायचं आहे आपल्याला उरकून ती व्यवस्थित रात्री लवकर उठ म्हणून सांगितलंय. भाऊजीला म्हणजे ह्यांना पण सांगाय सांगितलं या. त्या दोघांचं तर अगोदरच बोलणं झाले, पण त्यातनं पण ताईनं पण सांगितलं जे काय असेल ते सगळं उरक, आपल्याला जायचं आहे. पोरासनी तर काय नाही न्यायचं, कारण त्यांची शाळा पण आहे ना, घरी दोन कोणतर लागतंयच. कुटुंब एवढंच आहे, ही दोन घरं, त्यातनं पण आम्ही ती दोघं, आम्ही दोघं जाणार आहे, त्यामुळं मागं कोणसुद्धा नसणार आहे. त्यांचे काय जनावरं, आमचे काय शेळ्या. खरंच बरं का, ह्यातनं पण असं मला कळून चुकलं आहे की अडचणीच्या वेळेस माणूसच उपयोगी येतं, पैसा येत नाही. ज्यावेळेस आज माझ्या शेळ्यांना मागं लेकरांनी बघणार आहे ती, आता ते दोघं आहे ते म्हणले बघणारच. त्या टायमिंगला मी पैसा जरी हे केला असता तरी मला काय ती सोय झाली नसती, पण लेकरं आहे ते आज खरंच मला नातं एवढी महत्त्वाची आहे ते ना, आता कळून चुकले बघा. ही चूक माझ्याकडून घडू नये म्हणून मी असंच प्रयत्न करत राहणार. ताई पण गेले खेळायला तिच्या आत्याकडं, त्यामुळं घरात हाय ह्यांनी पण येतं बरं का, पण सकाळी शेळ्यासनी पाणी पाजलं नाही, उन्हातच होती. आणि ज्या वेळेस ह्यांनी बाहेर गेलतं, आल्यावर मी सगळा जे झालेला प्रकार आहे ते त्यांना सांगितलं. मी ताईकडं मी गेलती, मी असं बोलली, मला म्हणलं बरं झालं तेवढं तर तू चांगलं केलं. म्हणलं तुझी गेली, तू बोलली, तुझ्या मनावरचं तर, नाहीतर मी पण काय करायची, सारखी गोखलेवणी सारखं त्यांच्याजवळ म्हणायची, होय व ताईला मी अशी वाईट बोलली, मला बोलतेल्या ग त्या. सहसा त्यांनी पण ही केलं नाही बरं का. अक्षरशः असं वाटत होतं मी तिथं जाऊन मला सुद्धा वाटत नव्हतं त्या खरंच मला माफ करायला नाही तर, पण त्यांनी माझ्या 1-2 मिनिट माझ्या नजरेला नजर मिळवली नव्हती, त्यावेळेस पण मला वाईट वाटलं होतं बरं का मित्रांनो. खरंच असं वाटत होतं मी काय बोलून काय नाही की जेणेकरून त्यांनी माझ्या संग बघावं बोलावं, पण झालं त्यातनं पण मार्ग निघाला. त्यांनी काय मला सांगितलं, मी पण ऐकून घेतलं. आता संध्याकाळच्या जेवणाचं टायमिंग झाले बघा. एक एक करोस तर खरंच बरं का, एवढं काम म्हणता दसऱ्याचं एवढं काम झाले ना, नको वाटायला लागले अक्षरशः. पळापळ नुसती पाहायला पाहिजे ना एवढं ह्या एवढ्या 2-4 दिवसात एवढा, आणि त्यात ती विचार एवढं असं मला एनर्जीच गेल्यावानी झाली, अशी ताकद नसल्यावानी झाली शरीरात. कुठं तर जाऊन बसू असं वाटत होतं, पण आज जरा आनंद पण होता, मनात भारी पण होतं. वज खाली म्हणजे कसं आहे, एवढं खरंच मनात मध्ये घेऊन वागायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आता काय नाही बघा, आता स्वयंपाकाचं टायमिंग झाले, स्वयंपाक ते करून जे काय आवरावरी असेल ते रात्रीच करून ठेवायचे, कारण आपल्याला लवकर जायचं आहे. काय पंढरपूरपर्यंत कसं जायचं ते त्या मला काय माहीत नाही बरं का, ताई ती त्यांची ती ॲडजस्ट करतेल्या, कारण ती पहिल्यापासून त्यांचाच निर्णय असते, तर त्यामुळं आपण नुसतं त्याच्यावर चालायचं. परडी घेऊन जाऊन तिथं आम्हाला कार्यक्रम व्यवस्थित करून तिथं जाऊन ही पण लावायचं आहे कौल. ती ताई म्हणल्यावर मला कळालं. ती मला काय वाटत होतं परडी आहे, परडी आतेचे, आतेच्या नंतर फक्त थोरल्याला जाते. पण ताईनं मला जे समजून सांगितलं तिथंच मला म्हणल्या थांब तुझ्याकडं 2 मिनटं मला तुझ्यासंग बोलायचं आहे. एवढ्या ह्याच्यात मी बोलू शकले नाही, पण आता मला तुला सांगायचं आहे, जी परडी आहे त्या परडीचं कसं आहे माहिती आहे का, थोरल्याला न जाता जे आपण कौल लावणार आहे देवापाशी, जी कोणाला जाईल मग त्यामध्ये आम्ही चौघं असणार आहे, त्यामध्ये चौघांची पण नावं आम्ही तिथं सांगणार आहे. आणि त्यात जे फुल म्हणजे जे काय असेल ती कौल ती त्याच्याकडे परडे राहणार आहे. असं एवढं व्यवस्थित समजून सांगितलं आहे. त्यामुळं बरंचसं काम मी उरकून घेतले, आता थोडंफार राहिले ते करून घेऊन. आता मोठी कपडे अजून तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तळ्याला, आज ताईला घेऊन नाही जात कारण चिखल भरपूर, रात्री पाऊस एवढा झाला आहे त्यामुळे चिखल भरपूर झाला आहे. त्यामुळं माझी मी एकटीच जाऊन, नाहीतर ह्यांनी येत असलं तर ह्यांना घेऊन, पण ह्यांनी पण आज जाम कंटाळले येतं काम, त्यांनी पण मला करू लागितलं जरा. एकट्या दोघाची कामं नाही ती, ही एवढा लोड होतोय ना कामाचा, पण झालं पार पडलं त्यातनं पण एकदम व्यवस्थित झालं. या तिथनं देवावरून आल्यावर ते घट ती व्यवस्थापन ती सगळं आम्ही करणारच आहे. आता जायचं आहे तळ्याला, एवढा कंटाळा आलाय तरी जावं लागणार आहे. गाड्यांचा तर लाग नाही, कारण वाट तुम्हाला दाखवली, इतकं बेकार रस्ता झालाय ना, त्यामुळं जाता येणार नाही. त्यामुळं माझी मला जाऊन मोठी कपडे ती घेऊन यावं लागणार आहे.